कामान वेळ कशी जायली न भाऊ अशी ड्युटी नाही पाहिली. कामान वेळ कशी जायली न भाऊ अशी ड्युटी नाही पाहिली. एक एकाचा मीटिंग मध्ये एका एकाचा आढावा होते, तुझंच काम काऊन मागच राहते. साहेब म्हणते आपले, आपण मीटिंगला सर्वजण 100% हजर राहतो, इथे जरी नसलो तरी. एका एकाचा आढावा होते, तुझंच काम मागे काऊन राहते. कितीही केलं तर, साहेब म्हणते, कितीही केलंस तर DSD राहिली. कामान वेळ कशी जायली न भाऊ अशी ड्युटी नाही पाहिली. ॲग्रीस्टॅकचे आकडे वाढवा, सहायकाच्या मागे जाऊन चालू पड भरा. ॲग्रीस्टॅकचे आकडे वाढवा, सहायकाच्या मागे जाऊन चालू पड भरा. आणि जिओ फेन्सिंग हे कुठून आणली, जिओ फेन्सिंग हे कुठून आणली? कामान वेळ कशी जायली न भाऊ अशी ड्युटी नाही पाहिली. आणि पुढे तर आपल्या बायकोची तर कटकट न्यारी, कवा तरी म्हणते वेळेवर येत जा घरी. बायकोची तर कटकट न्यारी, कवा तरी म्हणते वेळेवर येत जा घरी. रागात जोरात बायको मला बोलली, शेवटी कंटाळून, रागात जोरात बायको मला बोलली, तिकडच दुसरी केली काय म्हणली भाऊ अशी ड्युटी नाही पाहिली. तिकडच दुसरी केली काय भाऊ अशी ड्युटी नाही पाहिली. आणि खरोखरच बायका कंटाळून कंटाळून गेल्या. म्हणते, भाऊ एखाद्या मजुरासोबत विवाह केला चालला असता, पण पटवारासोबत लग्न. तर पुढील कडा, कितीक खावा भाऊ जीवनात खस्ता, कितीक खावा भाऊ जीवनात खस्ता, साहेब म्हणते करा पांदन रस्ता. आणि मग पंकज असे साहेबांनी ते पांदन रस्त्याचं, अरे नसेल तरी तुम्ही एका प्रस्ताव सादर करा. आणि कितीक खावा भाऊ जीवनात खस्ता, आणि साहेब म्हणते करा पांदन रस्ता. हे कराव की ते कराव, हे कराव की ते कराव, जीवाची व्हायली कॅटली न भाऊ अशी ड्युटी नाही पाहिली. कामात वेळ कशी जायली न भाऊ अशी ड्युटी नाही पाहिली. आणि एकदा असंच सासरा म्हणे तलाट्याचं स्थळ आलं घरा. सासरा म्हणे तलाट्याचं घर स्थळ आलं म्हणते साडणीला, म्हणजे बायकोच्या बहिणीला. आणि बायको म्हणे याच्यापेक्षा शेतकरी बरा. ते बायकोनं ऐकलं की बा बाबाचा फोन आला आणि ते म्हणे की बा आपल्या बहिणीसाठी तलाट्याचं स्थळ आलं. मग सासरा सांगू लागला मला, बायको प्रत्येक गोष्ट नवऱ्याच्या कानापाशी राहते, कानापाशी राहते, ऐकते कोण काय बोलते काही नाही. असाच बोलू लागला, सासरा म्हणे तलाठ्याचं स्थळ आलं घरा. लगेच बायको म्हणे की याच्यापेक्षा तर शेतकरी बरा. ऑनलाईन मध्ये रात्रंदिवस घालतो, घरी सुद्धा येऊन लॅपटॉप घेऊन बसतो. लॅपटॉप माझी सवत झाली ना भाऊ, अशी ड्युटी नाही पाहिली. बायको म्हणे, लॅपटॉप माझी सवतच झाली, लॅपटॉप माझी सवत झाली ना भाऊ, अशी ड्युटी नाही पाहिली. कामान वेळ कशी जायली ना भाऊ, अशी ड्युटी नाही पाहिली. म्हणून शेवटचं सांगतो तुम्हा सर्व तलाठी भावांनो, ट्रॅक्टर टिप्पर नका पकडू तुम्ही तोऱ्यात. एक खरोखर मनाभावातून सांगतो, आपल्या काही तलाठ्यांना फार उल्हास आहे रात्री बेरात्री ट्रॅक्टरच्या टिप्परच्या मागाने. सगळ्यात महत्वाचा या पैशापेक्षा किंवा इतर साहेबाच्या हंजी हंजी करण्यापेक्षा आपला जीव खूप प्रिय आहे. आपली घरी सोन्यासारखी बायको लेकरं वाट पाहतात आणि काही काही हौशी आपले रात्री 2-2 वाजता फिरत राहतात. त्यांच्यासाठी एक खरोखर मनाभावातून सांगतो मित्र हो, की ट्रॅक्टर टिप्पर नका पकडू तुम्ही तोऱ्यात, जीव आपला तुम्ही नका घालू धोक्यात, जीव आपला तुम्ही नका घालू धोक्यात. नोकरी नाही जीवापेक्षा मोठी, नोकरी नाही जीवापेक्षा मोठी, घरी आपली बायको वाट पाहिली न भाऊ, अशी ड्युटी नाही पाहिली. कामान वेळ कशी जायली न भाऊ, अशी ड्युटी नाही पाहिली. कामान वेळ कशी जायली न भाऊ, अशी ड्युटी नाही पाहिली.